हुतात्म्यांचा शहर म्हणून ज्या सोलापूर शहराची संपूर्ण देशात ओळख आहे, त्यात सोलापूर शहरामध्ये सध्या सर्वसामान्य नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागत असल्यामुळेच सर्वसामान्य जनतेचा उद्रेक भीम आर्मीच्या कार्यकर्त्यांच्या रूपात बाहेर पडला आहे आणि त्यामुळेच प्रशासनाने आता तरी सावध होणे गरजेचे आहे. सुस्त आणि झोपलेल्या प्रशासनामुळे सोलापूरकरांना नुसताच कर भरावा लागतोय, परंतु सुविधांचा मात्र या शहरांमध्ये पूर्णपणे बट्ट्याबोळ उडाला असल्यामुळे जनतेचा रोष यापुढे मोठ्या प्रमाणात महापालिकेच्या अधिकाऱ्यांना भोगावा लागेल, यात तीळ मात्र शंका नाही. कारण हे शहर हुतात्म्यांचं, क्रांतिकारकांचे शहर असल्यामुळे अधिकाऱ्यांनी सावधगिरीने पाऊल उचलून सोलापूर शहरातील नागरिकांच्या विविध समस्या सोडवावेत, अन्यथा महापालिकेच्या अधिकाऱ्यांसह या खोके सरकारला सुद्धा याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील. प्रशासनाला जागे करण्यासाठी भीम आर्मीने केलेल्या आंदोलनाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे महानगर प्रमुख तथा कामगार सेनेचे प्रदेशाध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांनी जाहीर पाठिंबा दिला असून कृतीशून्य अधिकाऱ्यांच्या निकृष्ट कामकाजाचा त्यांनी पाढाच वाचलाय. सोलापूर महानगरपालिका राज्यातील एक प्रमुख महापालिका असली तरी प्रशासनाच्या भोंगळ कारभारामुळे या शहरातील झोपडपट्टी परिसरातील नागरिक आणि इतर अर्धबाड भागातील नागरिक आजही पाणी, रस्ते आणि ड्रेनेज या समस्यांनी हैराण झाले असले तरी प्रशासन मात्र याकडे सातत्याने डोळे झाक करत असल्यामुळे महापालिकेच्या या आंधळ्या आणि बेजबाबदार अधिकाऱ्यांना धडा शिकवण्यासाठीच भीम आर्मीने महापालिका आयुक्तांच्या गाडीवरच गटारीतलं पाणी फेकलं. असे असलं तरी खऱ्या अर्थाने हा सर्वसामान्य माणसांचा रोष आहे, खतखत आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, असं विष्णू कारमपुरी यांनी म्हटलंय. वास्तविक पाहता ज्या जनतेची सेवा करण्यासाठी शासन हे अधिकाऱ्यांना गलेलठ्ठ पगार देते, तरी सुद्धा हे अधिकारी काम चुकारपणा करण्यामध्ये तरबेज असून प्रत्येक वेळी दिलेल्या निवेदनाला केराची टोपली दाखवून असेल किंवा आंदोलनाकडे दुर्लक्ष करणं, चर्चा न करणे अशा प्रकारे अधिकारी पूर्णपणे निष्क्रिय बनल्यामुळेच या प्रशासनाच्या विरोधात सर्वसामान्य सोलापूरकर रस्त्यावर उतरला आणि इथून पुढेही उतरणार, यात तीळ मात्र शंका नसून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष अतिशय आक्रमकपणे सोलापूरकरांच्या विविध समस्या घेऊन रस्त्यावर उतरेल आणि त्यासाठी तीव्र आंदोलने केली जातील, असा इशाराही यावेळी बोलताना कारमपुरी महाराजांनी दिलाय. पाहूया विष्णू कारमपुरी महाराज काय म्हणाले.
जय महाराष्ट्र. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष पक्षाचा महानगर प्रमुख आणि महाराष्ट्र कामगार सेनेचा प्रदेशाध्यक्ष. आज आपल्यासमोर येण्याचं मुख्य कारण आहे की सोलापुरातील नागरी सुविधा, पाण्याचा प्रश्न असो, दुर्गंधीचा प्रश्न असो, नाल्या सफाईचा प्रश्न असो किंवा बिना संरक्षण भिंत असलेले नाले असो, ड्रेनेजचं पाणी रस्त्यावर वाहणं, पाणी तर वेळेवर कधी न येणं आणि पाण्याच्या बाबतीमध्ये एखाद्या ठिकाणी वे- परिसरात पाणी येतो, त्या सुटतात पाणी, त्यावेळेला कामधंदे सोडून घरात बसून पाणी भरावं लागतं. अशा अनेक समस्या, गंभीर समस्या सोलापूर महानगरपालिकेत झालेल्या आहेत. आणि सध्या जर पावसाळा सुरू झाल्यापासून प्रत्येक एरियामध्ये, काल डॉक्टर रमाबाई आंबेडकर नगरमध्ये महिला मिश्रित घाण पाणी आलेले आहे, त्याचबरोबर जोडभावी पेठमध्ये आलेले आहेत, त्याचबरोबर नीलमनगरमध्ये आलेले आहेत, धुळे सोलापूरमध्ये आलेले आहेत. प्रत्येक परिसरामध्ये महिला मिश्रित पाणी येत असल्याचं त्या त्या भागातील नागरिकांनी महापालिका आयुक्तांना किंवा महापालिका संबंधित अधिकाऱ्यांना निवेदनं देत आहेत, पाणी दाखवत आहेत, बाटल्या घेऊन दाखवत आहेत की हे पाणी कसं आम्ही प्यायचं. पण या बाबतीत कुठल्याही गंभीरता या महानगरपालिकेने घेत नाही. असा प्रकार वारंवार नागरिकांनी किती अंत पाहावं, नागरिकांचा जीव किती धोक्यात घालावं, हे सुद्धा आपण या ठिकाणी विचार केला असला पाहिजे. एक ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षा ठाकरे पक्षाच्या वतीने संपूर्ण सोलापुरामध्ये कायदेशीर माध्यमातून लोकशाही मार्गाने अनेक आंदोलनं केलं, डिजिटल बोर्डपासून जनजागृतीपासून सगळं आंदोलनं केलं, तरी देखील सुधारणा होत नाही. मग भीम आर्मीच्या संघटनेने काल महानगरपालिकेमध्ये मोर्चा आणल्यानंतर घाण पाणी आयुक्तांच्या गाडीवर घातले. बरोबर आहे, घालणारच. आणखीन पुढं त्यांनी काय तर करायला केलं तर सुद्धा वावं ठरलं नसतं. पण हे कायदेशीर जर नसला, लोकशाही मार्ग नसला तरी देखील आमचा जीव जायला, आम्ही आमचा जीव गेला, तुम्ही तुम्हाला काय काय कोणतं महापालिका अधिकारी काय करणार, कोणते सरकार काय करणार, कोण काय करणार, याच्यापासून सुद्धा लोकांना एक प्रकारची भीती निर्माण झालेली आहे. रोषाचा पर्याय कृतीमध्ये आलेला आहे. कृतीचा पर्याय आता आकृतीमध्ये होऊ देऊ नका. आता फक्त महापालिका आयुक्तांच्या गाडीवर तो ते टाकले असतील तर सोलापूरचे जनता नागरिकांनी एकदा या बाबतीमध्ये पेटून उठले तर कोणतीही महापालिकेचे अधिकारी असो की कुठल्याही प्रकारचं तुम्ही मिलिटरी जरी आणलं तर देखील आपल्यासाठी इथे कमी त्या ठिकाणी त्यांनी म्हणजे प्रतिकार करणार. एक मार्शलाचा शहर आहे सोलापूर म्हणजे. अशा त्या मार्शल शहरामध्ये जर आपला इतिहास आहे, मी कालच वाचलो की स्वतंत्र मिळवण्यापूर्वी स्वतंत्र पारतंत्रामध्ये स्वतंत्र अनुभवलेलं आहे सोलापूर शहर आहे. या शहरामधील नागरिकांचं जीवन तुम्ही बघा, अरे झोपडपट्टीमधल्या लोकांना पन्नास पन्नास साठ साठ हजार कुठं तरी बिलं देऊन ते चाललेले, ते घाबरून लोक काय करावं म्हणून ते पावत्या घेऊन फिरायला लागलेत. तिथला अधिकारी म्हणतो की या बाबतीमध्ये महापालिकेत या, ते आम्ही का कमी करणार आहे असं. म्हणजे काय चाललं आहे? प्रशासक असून काय चाललं तरी काय आहे? म्हणून या जरी चुकीचं असलं महापालिका आयुक्तांच्या गाडीवर जो घाण पाणी टाकलं, पण रोष आहे, एक प्रकारचा तुम्हाला इशारा आहे. याच्या पुढं जर तुम्ही या बाबतीमध्ये लवकरात लवकर लक्ष नाही दिलं तर फार मोठे गंभीर परिणाम प्रशासनाला, शासनाला, या राज्यातील खोके सरकारला, मिंदे सरकारला, फडणवीस सरकारला, अजित पवार सरकारला भोगावे लागणार. यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सर्वप्रथम असणार अशा प्रकारचा इशारा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.